सर, सर, एक मिनिट. वैभव, वैभव, वैभव बाजूला.
थोडं दादा, दादा.
हा, सकाळी यांच्याशी बोलणं झालं आणि लोकशाहीचं ते कल्याणकर साहेबांनी, ते कुलकर्णी साहेबांकडून यांच्याशी बोलणं झालं.
किती लोक आले तुम्ही?
आणि साधन कासारची बाकी.
एक मिनिट, एक मिनिट.
बोला, आपले लोक इकडे आहेत. हो, यायला पाहिजे.
तुम्हाला बघितलं त्यांचा गळा बोलतात.
हा, बोललो मी.
मी एवढ्या दिवस ऐकलं होतं तुम्ही गरिबांचे नाथ, पण आज अडचणीवर मात करणारे पण नाथ आहेत. Thank you so much.
तुम्ही आमच्यासाठी वैयक्तिक आलात त्याबद्दल आमचं धन्यवाद.
खरंच खरंच.
प्रत्येक वेळेस सर, प्रत्येक अडचणीमध्ये तुम्ही
बोलत होतो बऱ्याच लोकांशी, बरेच वेगवेगळे ग्रुप आहेत ना आपले, त्यांच्याशी बोलत होतो तर त्यांना थोडंसं ते जरा म्हणजे आपला माणूस अशा परिस्थितीमध्ये भेटला किंवा बोलतोय, आता बोलतोय नुसतं फोनवर, पण मग ते मला पण राहवलं नाही. मला पण म्हटलं आपलं आपण प्रत्यक्ष गेलं पाहिजे.
आम्हाला असं वाटलं आपलं आता
सिरियसली, सकाळपासून आम्ही एअरपोर्टवरतीच होतो वाट बघत.
अभिजित साहेबांची फार मदत झाली.
हा, सिरियसली.
स्वतः हॉटेलवर आले ते.
स्वतः भेटले आम्हाला.
10-12 ठिकाणी गेले ते.
शिंदे साहेबांचा, शिंदे साहेबांचा, शिंदे साहेबांचा. भारत माता की
भारत माता की जय. शिवाजी, शिवाजी महाराज
जय.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. साहेब, तुम्हाला साष्टांग, साहेब, तुम्हाला साष्टांग जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र.
मुलगी.
एक मिनिट,
जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
पेपरमध्ये वाचणं, बातम्यात बघणं आणि प्रत्यक्ष अनुभव घेणं.
अनुभव घेणं.
आज काय सांगता येत नाही.
सांगितलं.
काय विचारतात,
ताई, एक मिनिट हा. ताई, ताई, एक मिनिट.
आणि त्याला पण आहे ना, लहान मुलांना वाईब्स कळतात. त्या पण म्हणतात, न्यूज बघून त्याला कळतं. का मारलं त्यांनी त्या लोकांना, आपण कधी जाणार घरी, आपलं विमान कधी येणार?
बरोबर.
सर, मला अजून एक बोलायचंय.
शिंदे साहेब, शिंदे साहेब.
म्हणजे आम्ही इथं राहिलो, 3 दिवसाचा सीन होता.
शिंदे साहेब.
पण काश्मीरच्या लोकांबद्दल हे सांगायचं की त्या लोकांनी खूप मदत केली.
मी नाशिकचा. ठीक आहे. आम्ही आहोत तिथे सेफ आहे, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे.
धन्यवाद.
सर, मला तुम्हाला स्पेशल सांगायचं की इथले जे काश्मीर लोकल लोक आहेत, त्यांनी आम्हाला एवढी मदत केली, म्हणजे अगदी फॅमिली, घरचे लोक आहेत अशी मदत.
बरोबर, हो.
त्याच्यासाठी त्यांच्यासाठी पण आपल्याला खूप धन्यवाद मानलं पाहिजे.
नाही, ते आता तोही आमच्या डोक्यात आहे.
तुमचं तर आहेच.
संजय नहार म्हणून आहे, सरहदचं काम करतात तिकडे.
मी नंतर
सरहद नावाची संस्था आहे त्यांची, संजय नहार. त्यांनी काश्मीरमध्ये खूप काम केले आणि इथल्या मुलांना आणि मुलींना पुण्यामध्ये त्यांनी एक कॉलेज केलं आहे आणि तिथे जेव्हा ते झालं ना सगळं, आणि मग तिकडे त्यांना त्यांचं पुनर्वसन केलं, मोठं काम केलं. ते सरहदचे मला संजय नहार पण म्हणाले की तिथल्या स्थानिक लोकांनी आपल्या या टुरिस्ट लोकांना मदत केली.